मित्रांनो, तापलेल्या उन्हात पोटाला थंडगार गारवा देणारा हा उसाचा रस. या उसाच्या रसाचे अनेक फायदे आहेत. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, उन्हाळ्यामध्ये अनेक लोकांना डिहायड्रेशन होतं, त्यांच्या शरीरातलं पाणी कमी होतं आणि त्यातून कधीकधी चक्करसुद्धा आपल्याला येऊ लागते, आपल्याला उष्माघातसुद्धा होऊ शकतो. अशा वेळी आपण उसाचा रस नक्की प्यावा, कारण हा उसाचा रस आपल्या शरीराला हायड्रेटेड ठेवतो, शरीरातलं पाणी शरीरातच टिकून ठेवतो, त्यामुळे डिहायड्रेशनचा धोका कमी होतो. मित्रांनो, दुसरी गोष्ट, ज्यांचं पोट साफ होत नाही, त्यांना खाल्लेलं पचत नाही, त्यांची पचनक्रिया चांगली करण्यासाठी देखील या उसाच्या रसामध्ये फायबर्स भरपूर असतात आणि म्हणून उसाचा रस नक्की प्यावा जर तुमचं पोट साफ होत नसेल. मित्रांनो, तिसरी गोष्ट आहे, ज्यांचं वजन खूप वाढलेलं आहे त्यांनी वजन कमी करण्यासाठी जर प्रमाणात म्हणजे अगदी दिवसाला एक ग्लास किंवा अर्धा ग्लास जर हा उसाचा रस घेतला तर त्यांना नैसर्गिक ऊर्जा मिळते. जो काही थकवा आहे तो थकवा निघून जातो, ताजंतवानं वाटतं आणि वजनसुद्धा नियंत्रणात राहतं, भूक कमी लागते. मित्रांनो, अजून एक गोष्ट आपल्या लिव्हरसाठी, लिव्हर म्हणजे यकृत. तर पहा, ज्यांना दारूचे व्यसन आहे आणि ज्यांचं लिव्हर खराब होऊ लागले आहे अशा लोकांनी यकृताच्या चांगल्या आरोग्यासाठी, चांगल्या लिव्हरसाठी या उसाच्या रसाचे सेवन नक्की करायला पाहिजे, कारण आपल्या लिव्हरमध्ये विषारी पदार्थ काढून टाकण्याचं काम हा उसाचा रस खूप चांगल्या प्रकारे करत असतो. मित्रांनो, सोबतच ज्यांना मूत्रपिंडाचे आजार आहेत तर बघा, उसाचा रस मूत्रपिंडासाठी अतिशय चांगला आहे, त्याच्यामुळे लघवीचे प्रमाण वाढतं आणि मूत्रपिंडातील घाण विषारी पदार्थ निघून जातात. सोबतच उसाचा रस कावीळसारख्या रोगावर देखील गुणकारी आहे. जर तुम्ही उसाचा रस नियमितपणे घेतला तर कावीळ होणार नाही आणि झालेली कावीळ देखील याने लवकरात लवकर बरी होते आणि बरी व्हायला आपल्याला मदत करते. मित्रांनो, उसाचा रस पिल्याने आपले दातसुद्धा मजबूत बनतात. आपल्या दातांना मजबूती देण्यासाठी आपण उन्हाळ्यामध्ये उसाचा रस आवर्जून प्यायला हवा. मित्रांनो, आपण कोल्ड्रिंक्स वगैरे पितो तर त्याच्याऐवजी जर आपण उसाचा रस प्यायला तर त्याचे खूप सारे फायदे आपल्याला होऊ शकतात. हाडांच्या बाबतीमध्ये उसाच्या रसात कॅल्शियम भरपूर आहे, मॅग्नेशियम आहे, फॉस्फरस आहे, ज्याच्यामुळे आपली हाडं मजबूत बनतात, हाडांना बळकटी येते. बघा, अनेक लोकांच्या गुडघ्यामध्ये कटकट असा आवाज येतो, हाडं आवाज करतात. अशा वेळी आपण उन्हाळ्यामध्ये उसाचा रस नक्की प्यावा. सोबतच मित्रांनो, उसाचा रस आपल्या डोळ्यांसाठी देखील चांगला आहे. उसाचा रस पिल्याने आपली दृष्टी सुधारते. मित्रांनो, एका संशोधनानुसार उसाचा रस कर्करोगांच्या पेशी बरोबर लढतो. कर्करोग होऊ न देण्यामध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. थोडक्यात काय तर उसाचा रस पिल्याने आपल्याला कर्करोग होण्याचा धोका खूप कमी प्रमाणात होतो. सोबतच मित्रांनो, ज्यांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे तर बघा, उसाचा रस कोलेस्ट्रॉल कमी करण्यामध्ये मदत करतो. जर तुम्हाला सातत्याने थकल्यासारखं वाटतं, एनर्जीच राहिलेली नाही, खूप जास्त दमल्यासारखं वाटतं तर हा उसाचा रस तुम्ही नक्की प्यायला पाहिजे. याच्यामध्ये भरपूर ऊर्जा आहे. ही ऊर्जा तुमचा थकवा कुठल्या कुठे घेऊन जाईल हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही.
ज्यांना चांगली नितळ त्वचा हवी आहे, ज्यांना त्वचेला पोषण हवं आहे, त्वचेवरचे मुरमाचे डाग ज्यांना कमी करायचे आहेत, त्वचा ज्यांना चमकदार बनवायची आहे, तर त्यांनी उसाचा रस नक्की सेवन करायला हवा. याच्यामुळे त्वचा तजेलदार बनते, चमकदार बनते. मित्रांनो, उसाच्या रसामध्ये अँटीऑक्सिडंट देखील असतात. हे अँटीऑक्सिडंट शरीरातील फ्री रॅडिकल्सला नष्ट करून आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. आपलं म्हातारपण दूर करून तारुण्य टिकून ठेवण्याचं काम हे उसाचा रस करत असतो. परंतु मित्रांनो, इथं लक्षात ठेवा, ज्यांना मधुमेह आहे, ज्यांना डायबिटीज आहे, त्यांनी मात्र उसाचा रस न घेतलेला किंवा अतिशय कमी प्रमाणात घेतलेला चांगला राहील. कारण याच्यातील साखर ही तुमच्या रक्तातील जी ग्लुकोजची पातळी आहे, जी साखरेची पातळी आहे, त्यात वाढ होऊ शकते. त्यासाठी उसाचा रस तुम्ही न घेतलेला बरा किंवा कमीत कमी घेतलेला कधीही चांगलं राहील. तेव्हा इतके सारे जर का फायदे, बेनिफिट्स या उसाच्या रसाचे असतील तर मला वाटतं आपण उसाच्या रसाचे सेवन नक्की करायला हवं. मित्रांनो, कोल्ड्रिंक्सपासून दूर राहा आणि आपल्या शेतकऱ्यांच्या उसापासून बनलेला उसाचा रस नक्की प्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे या उसाच्या रसाचे फायदे आहेत. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हे फायदे आवडले असतील तर तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला याच प्रकारे माहिती आणि व्हिडिओज पाहायला भेटतील. धन्यवाद.